आई बाबा, कसे आहात तुम्ही? कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतं? एकदम छान छान वाटतं. तर आपल्याकडे जे धनराळे बाबा येतात ना, त्यांना आज काय मिळालं? आपली Lumi 777मेटची थेरपी मिळाली. तर आपण आता त्यांना विचारूया की त्यांना कसं वाटतंय. कसं वाटतं बाबा?
मला एकदम चांगलं वाटलं हे. एकदम म्हणजे मॅच हे एकदम सुपर मॅच आहे आणि एक नंबर मॅच आहे. तिथे पाय पडून नंतर झोपायला पाहिजे, कारण आपल्या गुरुने सांगितलं आहे तसं. गुरु काय म्हणतो, पहिले नामस्मरण करा, नंतर पुढं काय करायचं तुम्ही करू शकता. पण चांगलं आहे आणि एकदम सुपर एक नंबर मॅच आहे.
झोपल्यावर कसं वाटतं बाबा?
असं वाटलं ना की मी तर आता स्वर्गामधूनच फिरून फिरून येऊ राहिलो.
बरोबर आहे.
बरं का?
स्वर्गाचा अनुभव बाबांनी घेतला.
हो, बरं का, स्वर्गात जाऊनच मी घेतलेले आहे असं वाटलं मला. इतकं भारी आहे. पण नंबर लागला पाहिजे बस. पण त्या ती ताईमुळं माझा पहिला नंबर घेतला आहे मी. मी लग्नाला चाललो होतो टाई लावायला, पण ताईला म्हटलं मला लावून द्या मग मॅडमने त्यांनी बोलणं केलं.
कसं वाटलं बाबा इथे?
एकदम छान वाटलं, एकदम भारी.
छान वाटलं. झोपल्यावर वाटलं का मी आता उठून घ्यावं?
हो, हा, उठायची उठायची इच्छा होत नाही माणसाला.
उठायची इच्छा होते का? इच्छाच होत. कसं वाटतं त्याच्यावरच झोपून राहावं?
हो हो, एकदम मस्त असं वाटतं ना, एकदम झोपूनच राहावं.
झोपूनच राहावं. तुमचा चेहरा पण एकदम फ्रेश दिसतोय आणि तुम्हाला घाम पण भरपूर आलेला आहे.
एकदम फ्रेश दिसतो घाम भरपूर आलेला आहे मला, एकदम चांगले आहे.
एकदम छान वाटलं तुम्हाला.
हो हो, एकदम छान वाटलं, एकदम एक नंबर मशीन आहे.
कशी मशीन बाबा? आई बाबांना काय सांगाल तुम्ही, बसलेले आई बाबांना?
मी आईबापांना सांगतो की पाय पडून जर तुम्ही बसले, तुम्ही म्हणणार की मी स्वर्गामधूनच येऊन बसलेलो आहे इथे.
हां, बघा बाबांचा अनुभव किती छान आहे.
हो, मी मी दोन टाईम मॅच घेतली, बाईची मॅच मीच घेतली, मी माझी मॅच मीच घेऊन टाकली.
बाबांनी मॅटला कसलं हे दिली उपमा? स्वर्गाची.
तर एवढं वाटलं ना की एकदम छान वाटलं.
Thank you बाबा. बघा बाबांनी किती छान उपमा दिली आपल्या मॅटला. बाबांनी डिरेक्टली मॅटला काय म्हटलं तर स्वर्ग म्हटलं. बाबांना असं वाटलं की आपण काय करतोय, स्वर्गातून फिरून आलोय. म्हणजे हा अनुभव किती सुंदर आहे, स्वर्गाचा अनुभव किती सुंदर आहे. तर बाबा काय म्हटले मॅटला, तर साक्षात स्वर्ग म्हटले. मला असा अनुभव आला की म्हणे मी स्वर्गातच फिरून आलो आणि अनुभव जो आहे एकदम सुंदर आला, मॅट एकदम सुंदर आहे. एवढा छान अनुभव बाबांना आलाय. मग एवढी सुंदर, एवढी सुपर कोण आहे आपली? Lumi 777 mat आहे. सर्वच आई बाबांना मॅटचा काय अगदी सुंदर अनुभव आला आणि धनराळे बाबांना सुद्धा अगदी सुंदर अनुभव आला. त्याच्यावरती झोपल्यानंतर त्यांना उठायची सुद्धा इच्छा होत नव्हती. ठीक आहे, thank you.